नमस्कार, तुमचं स्वागत आहे Cooking with Varshaमध्ये. चला तर आज आपण बनवूया अंड्याची भुरजी. त्यासाठी मी घेतले आहे इथे 4 मोठे कांदे बारीक चिरलेले, एक मोठा टोमॅटो बारीक चिरलेला, कढीपत्त्याची पानं आणि 3 अंडी घेतले आहेत. ते कढई मी शेगडीवर ठेवली आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये 2 छोट्या पळ्या तेल ॲड केले आहे. तेल गरम केल्यानंतर त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून जिरं ॲड केलं आहे. जिरं छान भाजल्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं ॲड केली आहे. कढीपत्त्याची पानंही छान तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा ॲड केला आहे. बारीक चिरलेला कांदा चांगला परतायचा आहे, तो फिकट सोनेरी रंग येईपर्यंत परतायचा आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो ॲड केला आहे. तेही छान 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो अगदी सॉफ्ट झाला पाहिजे. हे बघा, त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून हळद ॲड केली आहे, तेही छान गरम केली आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये 3 अंडी फोडून ॲड केली आहेत. ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे. 2 ते 3 मिनटं ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व मंद आचेवरच करायचं आहे. हे बघा, हे छान मिक्स केलं आहे. त्याच्यानंतर मी 1 टेबलस्पून लाल तिखट ॲड केलं आहे. लाल तिखट ॲड केल्यानंतर चवीनुसार मीठ ॲड केलं आहे. हे बघा, झाली आपली चमचमीत अशी अंड्याची भुरजी तयार. त्याच्यावरती मी झाकण ठेवलं आहे. अगदी 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. झाली आपली अंड्याची भुरजी तयार. नक्की ट्राय करा, खूप इझी आहे, पटकन होते. आवडली तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.